विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने आज दिनांक तेरा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता जळगाव शहरातील गणेश कॉलनी परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात चित्रकला व प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतर्फे याप्रसंगी करण्यात आले होते. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चित्र रेखाटले असून चित्रकला स्पर्धेत व प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा व रंगभरण स्पर्धेचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष राधे शिरसाड, उपाध्यक्ष भारती रंदे, गणेश पगारे, सचिव आशिष सपकाळे, कार्याध्यक्ष विजय सुरवाडे, खजिनदार नितीन मोरे, तसेच नीलू इंगडे, सुवर्णा तायडे, रंजना तायडे, गायत्री ठाकूर, नितीन आहिरे, पंकज सोनवणे, खुशाल सोनवणे, संगीता मोरे आदींची या प्रसंगी उपस्थिती होती.
सप्रेम जय भीम. आज महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवनिमित्त आज चित्रकला स्पर्धा आणि अ, प्रश्नमंजुषा प्रश्नमंजुषा हा अ, कार्यक्रम अ, राबवण्यात आला होता. त्यानिमित्त जळगाव शहरातील अ, आपले बाल मित्र सर्वांनी पहिली ते दहावीपर्यंतच्या मुलांनी या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि खूप छान हा खेळीमेळीचा अ, कार्यक्रम हा पार पडला आहे. आणि चित्रकला स्पर्धा आणि अ, प्रश्नमंजुषा अ, हा जो कार्यक्रम होता या मुलांसाठी अत्यंत जरुरी आणि पुढच्या अ, आयुष्यासाठी, त्यांच्या भावी आयुष्यासाठी हा जो अ, हा जो आप- आपण प्रश्नमंजुषा प्रश्न ठेवला होता तो अ, अ, हा जो कार्यक्रम होता चांगल्या अ, पद्धतीने पार पडला. त्यासाठी समितीच्या मार्फत आम्ही सर्वांचा धन्यवाद देतो आणि अ, उद्याच्या कार्यक्रमाला प्रत्येकाने अजून सहभागी सहभाग राह द्यावा याची अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.